ठरलो.
बदलापूरमध्ये जी घटना घडली, सुरुवातीला जे पहिल्या मुलीसोबत झालं होतं, त्यानंतर ते पालक गेले होते, मात्र पोलिसांनी हलगर्जीपणा केल्याचं आता समोर येत आहे. काय वाटतं या संबंधित घटनेतून गृह खातं योग्य पद्धतीने काम करत नाहीये का?
असं आहे की ही घटना मला पूर्ण माहीत नाही, पण आता मी तुमच्याकडून ऐकली आणि काही क्लिप्स पण मी आता बघितल्या, कारण आज संपूर्ण दिवस तुमच्या समोरच मी एका बंद खोलीमध्ये बसलोय, मला काही माहीत नाही. पण तुम्हाला मी सांगतो, याला जबाबदार पूर्णपणे सरकार आहे. अशा घटना घडतात. काय झालं, अगरवाल प्रकरण पुण्याचं झालं. त्या पुण्याच्या अगरवाल प्रकरणामध्ये त्या अगरवालचे रक्ताचे नमुने बदलण्यापासून ज्या काही घटना घडल्या त्याला गायब करण्यापासून पोलिसांच्या सहकार्याशिवाय झालं? पोलिसांच्या सहकार्याशिवाय झालं का? ही जी वरळीची घटना घडली, त्या बाईला अक्षरशः मारलं, ओढत नेलं, ते हिट अँड रन, तो काय त्याचं नाव होतो बिल्डर, तो शहा बिल्डर, नंतर तो गायब झाला. कसा गेला, कुठे गेला, सगळे CCTV तुमच्याकडे आहेत. ही सगळी प्रकरणं मॅनेज होतात असा संदेश आज महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे. अशी अनेक प्रकरणं आहेत, अनेक प्रकरणं. फक्त उद्धव ठाकरेंच्या कारकिर्दीत काय झालं, जरा काय झालं की हे सरकार वसुली सरकार, सगळे चारी बाजूने बोलायचं. याच्यामुळं ही अशी जी पाशवी वृत्ती आहे, याला काय कोणी करायला सांगितलं असं मी म्हणत नाही, परंतु ही पाशवी वृत्ती जी आहे ना, ही नीच प्रवृत्ती जी आहे ना, ही जी क्रौर्याची मर्यादा ओलांडणारी जी माणसं आहेत ना, ह्यांची पुन्हा पुन्हा अशा पद्धतीनं प्रवृत्ती निर्ढावते कशी, ह्यांची हिंमत होते कशी? देवेंद्र फडणवीसांचा गृह खात्यावर अजिबात वचक नाही.
सर, गृहमंत्री.
मध्यंतरी ते लोकसभेच्या निवडणुकीचं निमित्त करून राजीनामा देत होते. त्यांना माहीत होतं की आपल्या कारकिर्दीचा कधीतरी भांडा फुटणारच आहे, आपली बोगस कारकीर्द ही जनतेसमोर येणारच आहे, हे माहिती असल्यामुळेच ते पळ काढत होते. त्यामुळं तुम्ही म्हणता ते अत्यंत अत्यंत म्हणजे त्याला शब्द नाही, नुसता निषेध आणि हे धिक्कार बिक्कार करून आणि त्यांना चौकात फाशी द्या वगैरे म्हणून कायदा काय तसा मान्यता देणार नाही. परंतु पोलीस खात्यावर वचक नाही, पोलिसांना काही देणं घेणं नाही. पोलिसांची बाजू घेणारे मंत्री म्हणजे पोलीस खात्याचे स्पोक्सपर्सन असल्यासारखे, त्यांचे प्रवक्ते असल्यासारखे, त्यांचं सगळं कसं बरोबर आहे हे भर सभागृहामध्ये सांगतात. पोलिसांच्यावर वचकच नाही. त्यामुळे पोलिसांची अशी हिंमत वाढते, आम्ही काही चुका केल्या तरी मंत्री आमच्या बाजू सावरून घेतील, कारण आम्ही त्यांची पापं लपवतो. त्यामुळे सरकार जबाबदार आहे या गोष्टीला.
सर, याला लागूनच प्रश्न आहे.
मागच्या 10 वर्षामधल्या किंवा देवेंद्र फडणवीसच्या कारकिर्दीला 2.5-7.5 वर्षाची जर तुम्ही संपूर्ण गृहमंत्रीपदाची कारकीर्द बघितलीत तर सगळ्यात 2 नंबरचे धंदेवाले, खुनाखुनी होणारे, मर्डर होणारं, बलात्कार होणारं, सगळ्यात जर जास्त शहर निघाले तर ते नागपूर आहे.
नागपूर आहे. अहो, गृहमंत्री असा पाहिजे की त्याची नुसती नजर फिरली तरी पोलिसाच्या मानाखाली झुकल्या पाहिजेत. एक तर हे पोलीस एवढे निर्ढावलेले असतात, यांना एवढे अमर्याद अधिकार असतात. अमर्याद अधिकार, मी तुमच्या कॅमेरासमोर बोलतोय, जर पोलिसांच्यावर जर तुम्ही कंट्रोल नाही ठेवला तर हे इतके क्रूर होतील, हे पोलीस हे हिंस्र होतील, हे रानटी होतील. पोलिसांना गृह खात्याचा दरारा पाहिजेच, गृहमंत्र्याची भीती ही पोलिसांना पाहिजेच. पण आमचं काय पालुपट ठरलेलं आहे, आपण काय 5 वर्षाचे, 3 वर्षाचे, ते कायमचे. अरे काय भीक, त्यांना कसली भीक घालायची? 5 वर्ष की 2 वर्ष, 3 वर्ष दरारा हा पाहिजेच मंत्र्याचा. पण आताच्या मंत्र्यांचे दरारे काही नाही, नुसतं विरोधकांना छळण्याकरता हे आपल्याला मदत करतायत ना, मग त्यांनी कसंही वागावं. त्यामुळं कुठेही झालं तरी हेच असतं, दरारा डोळ्यामध्ये जरब पाहिजे, डोळ्यामध्ये.